पाक न बनवता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट असे रवा आणि साखरेचे लाडू कसे बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले चविष्ट लाडू हे तयार झाले. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने सोपी पद्धतीचा वापर करून अगदी छान चविष्ट लाडू कसे बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे एका भांड्यामध्ये मी घरगुती अर्धा किलो रवा घेतला आहे. जर आपण दुकानावरचा रवा वापरत असाल, जाडसर असेल तर मिक्सरला त्याला बारीक फिरवून घ्या. त्यानंतर वेलची पावडर अर्धा किलो साखर, सॉरी अर्धा किलो रव्यासाठी इथे बरोबर मी 300 ग्रॅम पिठी साखर घेतली. साखरेचं प्रमाण आपण कमी जास्ती आवडीनुसार करून घेऊ शकतो. लगेचच आपण त्यानंतर तूप हे मी 250 ग्रॅम हे वापरते. काजू बदामाचं प्रमाण आपण आवडीनुसार, ड्रायफ्रूट्स आपल्याला कितपत आवडतात, कोणते आवडतात ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊ शकतो. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण आता गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. कढई गरम करून झाल्यानंतर त्या तुपापैकी अर्ध तूप आपण हे आता टाकून घेतले. तूप हे हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच रव्यामधनं अर्धा रवा सर्वात प्रथम आपण भाजून घेणार आहोत. आता हा रवा अगदी फुल गॅसवरती न भाजता मंद गॅसवरती हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. अगदी जास्तीचाही कलर वगैरे बदलेपर्यंत आपल्याला भाजून घेण्याची गरज नाही, फक्त हलकासा कलर बदलेपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. यामुळे लाडूंची जी चव असते अप्रतिम अशी येते. जर तुमचे कच्चा रवा राहिला तर तो लाडूला खाताना चिटकतो आणि ज्यावेळेस आपण खातो त्याची चव देखील अगदी वेगळी अशी ती लागते. म्हणून मंद गॅसवरती एकसारखं चमच्याने हलवत तुम्ही तुपामध्ये हा रवा भाजून घ्या. जर तुम्हाला तुपामध्ये भाजलेला रवा कळत नसेल तर डायरेक्टली आपण फक्त रवाही भाजून घेतला तरी काही हरकत नाही. डायरेक्ट तुम्ही आधी रवा भाजून घ्या आणि त्यानंतर संपूर्ण तूप लागता लागता आपण त्यामध्ये टाकत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या पद्धतीने देखील आपण लाडू बांधून घेतले तरी काही हरकत नाही. तर मंद गॅसवरती मी 3 ते 4 मिनटं आता हा रवा भाजून घेतला आहे. हलकासा याचा कलर बदलला आहे. त्यानंतर लगेच आपण आता याला एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता मी एका कढईमध्ये याला काढून घेतले. कढईमध्ये काढून झाल्यानंतर ह्याच पद्धतीने आपण उरलेला रवा देखील मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं आपण हलकासा कलर बदलेपर्यंत त्याला देखील भाजून घेणार आहोत. यामुळे काय होतं तर या थोडा थोडा भाजल्यामुळे तो लवकर भाजून होतो आणि एकसारखा आपला रवा हा भाजून होतो. आपण एकाच वेळेस अर्धा किलो रवा भाजून घेतला असता तरी काही हरकत नव्हती, पण तो पूर्णपणे व्यवस्थित जास्त रवा झाल्यामुळे व्यवस्थित तो भाजून होत नाही. म्हणून अगदी थोडं थोडं आणि व्यवस्थित तूप हे टाकत आपण वापरून भाजून घेऊ शकतो. तर संपूर्ण रवा मी आता भाजून घेतला आहे. त्यानंतर आपण चमच्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर रवा हा गरम असतानाच आपण याच्यामध्ये पिठी साखर ही टाकून घ्यायची. जर आपण गार झाल्यानंतर याच्यामध्ये पिठी साखर ही घातली तर यामुळे काय होतं, आपला रवा हा मोकळा होतो आणि बांधताना ते आपल्याला व्यवस्थित बांधता येत नाही. म्हणून हलकसंच गार झाल्यावरती म्हणजे फक्त 2 ते 3 मिनटं गार होऊ द्यायचं. त्यानंतर लगेच याच्यामध्ये पिठी साखर टाकून घ्या. यामुळे पिठी साखर व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होते आणि लाडू देखील अगदी छान चविष्ट तयार होतात.
ड्रायफ्रूट्स घेतलेले ते संपूर्ण आपण टाकून घेऊया. त्यानंतर वेलची पूड आपण घातली. वेलची पूडमुळे खूप छान वास देखील येते, चव देखील अगदी छान अशी येते. लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपण याला संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊ गरम असताना. आणि ज्या वेळेस आपण आता याला व्यवस्थित मिक्स करणार आहोत, जे काही साखरेच्या किंवा रव्याच्या गोठळ्या झालेल्या असतात ते व्यवस्थित हाताच्या सहाय्याने त्याला मोकळे करून घ्या. जर तुमचे अगदीच जास्ती मोठे गोठळ्या झाल्या असतील तर तुम्ही डायरेक्टली चाळणीने रवा गाळून घेतला तरी काही हरकत नाही, त्यामुळे अगदी प्लेन असे आपले लाडू तयार होतात. तर आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. त्यानंतर आता लाडू आपल्याला लहान मोठे आवडीनुसार आपण याचे आता तयार करून घेणार आहोत. अगदी सहज आपले लाडू हे वळतात. जर तुम्हाला हे लाडू व्यवस्थित वळत नसेल, अशा पद्धतीने थोडा त्रास होत असेल तर उरलेलं थोडंसं तूप मी आधी उरून ठेवलं होतं ते आता आपण ह्या स्टेपला आता टाकून घेऊया. जर गरज नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही आणि जमत नसेल तर ह्या स्टेपला आपण आधी एक करून बघा आणि त्यानंतर थोडं आणखी तूप आपण घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर मी उरलेलं संपूर्ण तूप आता यामध्ये टाकून घेतलं आहे. टाकून झाल्यानंतर पुन्हा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आता बाकीचा भाग आपण हाताने व्यवस्थित दाबून घ्या. त्यामुळे संपूर्ण पीठ जो रवा आहे तो गार होत नाही आणि आपले पूर्ण लाडू अगदी सहजपणे बांधून होतात. तर त्यानंतर त्याला पुन्हा मी व्यवस्थित मिक्स करून घेते. बाकीचं असं दाबून घ्या आणि आवडीनुसार लहान मोठे आपण लाडू हे वळून घ्यायचे. तर अगदी सहज आता आपले लाडू हे बांधले जातात, अजिबात रवा वगैरे निघत नाही आणि बांधताना देखील आपल्याला अजिबात त्रास हा होत नाही. आता आपण अगदी जसजसे लाडू हे बांधत जातो तसतसे अगदी छान लाडू हे, जर तुमचं पीठ अगदी परफेक्ट असं भाजून झालं असेल तर लाडू बांधताना अगदी छान असं लाडूंना तूप सुटतं, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला रवा हा भाजून झाला आहे. तर अगदी छान असे आपले परफेक्ट असे लाडू हे बांधून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी छान असे आपले परफेक्ट जसे आपण बाहेरून आणतो अगदी तसेच घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने लाडू हे आपले तयार झाले. तर याच पद्धतीने आपण आता संपूर्ण लाडू हे वळून घेऊया. जर ह्या पद्धतीने आपण लाडू केलं तर अगदी कमी वेळेत लाडू तयार होतात आणि करायला देखील अगदी सोपा जाता आणि अजिबात कुठलाही पसारा न होता अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी छान चविष्ट असे आपले लाडू हे तयार होतात. तर तुम्ही बघू शकाल एकसारखे आता आपले संपूर्ण लाडू हे तयार करून झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल.